नमस्कार, आज आपण करत आहोत भरलेलं वांग. मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते की नाही हे कमेंट करून सांगा. तर आता आपण बघत आहोत भरलेलं वांग करण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 6 वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून अशी मधून चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही अशी चिरलेली वांगी आहे आणि हे पाण्यात ठेवलेले आहेत कारण हे काळे होतील म्हणून. तर आता लागणारे साहित्य, इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, आलं, लसूण, थोडेसे तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं. इथे घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, गरम मसाला आणि जिरे. सर्वप्रथम मी गॅस पेटवून ह्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि घेतलेलं आहे तेल. आपल्याला हे सगळे साहित्य भाजून घ्यायचे आहे. सर्वप्रथम मी इथे घेते खोबरं, आलं आणि लसूण. आपण हे छान तेलामध्ये भाजून घेऊया. ते कांदा, हे सर्व जिन्नस लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे सर्व जिन्नस तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता आपण टाकत आहोत ह्याच्यामध्ये तीळ. तीळ सगळ्यात शेवटी टाकूया कारण तीळ हे खूप लवकर भाजतात. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. ही बारीक केलेली पेस्ट आता आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊया. काळं तिखट, हळद, जिरे, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. हा सर्व मसाला मी आता छान मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरूया. हे बघा, हे असे 4 साईड तुकडे करून ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये हे मस्त मसाला भरून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण हे वांगे चारही बाजूने छान भरून घेतलेले आहेत. आता आपण हे फोडणी देऊया. फोडणीसाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि थोडंसं तेल टाकते. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये टाकूया जिरे. जिरे छान तेलात फुलले की आपण टाकणार आहोत कढीपत्ता. आता आपण टाकतोय वांगी. वांगी छान फिरवून घ्या. आता आपण बघूया वांगे शिजलेत की नाही. आहा, वांगी छान तेलामध्ये मऊ झालेले आहेत. आता आपण राहिलेला मसाला ह्याच्यामध्ये टाकूया. छानपैकी हे मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया आपण याच्यामध्ये. पुन्हा झाकून ठेवूया 5 मिनिटात. 5 मिनिटात आपलं भरलेलं वांग छानपैकी तयार होऊन जाईल. चला आता आपण बघूया आपलं भरलेलं वांग तयार झालेलं आहे की नाही. वाव, छान तेल सुटलेलं आहे. आता मी हे सर्व करते. तुम्ही बघू शकता आपलं भरलेलं वांग किती मस्त दिसते. आता आपण यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.